नमस्कार मंडळी, मी KOKANI BHAVESH 2002 या यूट्यूब चॅनलला आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज उठल्यानंतर असंच टाइमपास करायला कोंडीवर आलेलो आहे. तर तुम्हाला ते धबधबा दाखवतो तिकडे कोंडीवरचा. पोरं पोहण्यासाठी आलेले आहेत, पण बघूया आता पोहतायत की नाही. हा बघा आमचा कोंडीचा धबधबा. हा इथे ब्रिज आहे, मी ब्रिजवर उभा आहे. जास्त इकडे कोण येत नाही. ही बघा, ही मंडळी आमची पोहण्यासाठी आलेली आहे, जात आहेत वरती. पाणी कमी आहे असल्यामुळे ते काय पोहण्याचा विचार करतील असं वाटत नाही आहे मला. ए हा बा, हा हे आमचा इथे पोहण्याचा विचार चालू आहे आमचा. पाणी अडवत आहेत पोरं, हे नांगटे उघडे झालेले आहेत. मित्रांनो, पाणी कमी असल्यामुळे इकडे पाणी अडवत आहेत. विक्रांत आणि शुभम पाणी अडवत आहेत. हे मार्गदर्शक आहेत जतीन आणि मुकुंद. हा इकडे आर्यन पोहतोय एकटाच. मित्रांनो, पाणी अडवण्यासाठी खूप मेहनत करत आहेत पोरं. हे बघा केवढे दगडे घेऊन येत आहेत. जवळजवळ 20 एक मिनिटं झालेले आहेत, तरी अजून पाणी अडवायचं काम चालू आहे. आता बघूया अजून झालंय की नाही. हे किती वेळ लागेल अजून? मित्रांनो, फायनली बंधारा बनवून झालेला आहे. आता पोरांनी पोहायला सुरुवात केली. माझं पण मन झालं, आता मी पण चाललोय. मोबाईल एकदा पाण्यात पडलाय, त्यामुळे मोबाईल काय घेऊन जाणार नाही आता. एन्जॉय बघा किती चालू झाली आहे थोड्याशाच पाण्यात, जास्त नाही आहे. खूप मन करते माझं पण, आता मी पण जातो. आता पोहून झालेलं आहे, आता बसलोय आम्ही सगळे इकडे. चप्पल विप्पल धुतायत सगळे.
पाणी कमी असल्यामुळे मजा येत नाही आहे, पण तरी पण गावची मजा म्हणून केलेली आहे आंघोळ. चला मित्रांनो, आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता घरी चाललोय जेवायला. 2:30 वाजलेले आहेत, घरी जातोय आता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता.